नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी gaurav chine phyto hormones bio science कंपनीकडून आलोय. तरी आपण या सरांच्या प्लॉटवर आलो होतो चार पाच दिवसापूर्वी. तर अं, त्यांचा तो कांद्याचा पिळा वगैरे पिवळापणा आलेला होता. तर आपण सरांना फायटोजेल कंपनीचं प्रोडक्ट दिल्यानंतर सरांना काय रिझल्ट आला आपण त्यांना विचारू. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव मोहन मच्छिंद्र पवार, गाव चांदेकसारे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. तर अ,
फायटोजेल कंपनीचं प्रोडक्ट वापरायच्या अगोदर कांद्याची परिस्थिती कशी होती?
कांद्याची परिस्थिती म्हणजे कांद्याला पिवळेपणा आलेला होता आणि पीळ पडलेला होता आणि ही जी पात आहे ना, पातीची संख्या कमी होती आणि पात अशी टाईट नव्हती.
आणि पातीची जी संख्या? हां, असं असं. आणि फायटोजेल मारल्यानंतर चार पाच दिवसात काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
चार पाच दिवसानंतर रिझल्ट तुमच्या समोरच आहे. कांद्याची पातीची संख्या वाढली, पिवळेपणा कमी झाला आणि पिवळं बी बऱ्याच अंशी कमी झाला,
आणि जो स्टंप आहे तो स्टंप पण चा- चांगल्या पद्धतीचा, म्हणजे कांद्यांना साईज घेतली बहुत
चांगला झाला. हा, साईज घेतली कांदे आणि साईज धरायला लागले.
असं असं. तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता का क- कम आपलं फायटोजेल कंपनीचं फायटोजेल कसं प्रोडक्ट आहे?
एकदम व्यवस्थित प्रोडक्ट आहे. मी स- सगळ्या शेतकऱ्याला विनंती करतो, तुम्ही वापरून बघा, एकदा रिझल्ट आला तर परत तुम्ही बोला, पण मला तर वैयक्तिक रिझल्ट आलेला आहे.
असं असं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.